शहापूर - सापगाव रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात तरुणाने केली अंघोळ. 8 वर्ष रखडलेल्या शहापूर मुरबाड मार्गाचे काम सुरू व्हावे यासाठी शहापूरच्या तरुणाची खड्ड्यांमध्ये अंघोळ. शहापूर व मुरबाड या दोन तालुक्यांना जोडणाऱ्या शहापूर मुरबाड रस्त्याचे गेल्या 8 वर्षांपासून सापगाव येथे रखडलेले काम व त्यामुळे या रस्त्यावर पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्यांमुळे प्रवाशांना होणाऱ्या त्रासासंदर्भ अनेक सामाजिक संघटना व राजकीय प्रतिनिधी या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने आंदोलन केली, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. निष्क्रिय लोकप्रतिनिधी आणि निगरगट्ट प्रशासन यामुळे या रस्त्याचे खड्डे गेल्या 8 वर्षांपासून भरले जात नसल्याने आणि पावसाळ्यात या ठिकाणी नागरिकांना प्रवास करताना मोठा त्रास सहन करावा लागतो. या संदर्भात शहापूर येथील हंसराज महाले या तरुणाने रीलच्या माध्यमातून या खड्ड्यांमध्ये अक्षरशः अंघोळ करत प्रशासनाचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. शहापूर तालुक्यात सर्वाधिक चर्चेला जाणाऱ्या या मार्गाचे काम प्रशासन व स्थानिक लोकप्रतिनिधी गांभीर्याने पूर्ण करतील का, हा सवाल येथील प्रवासी करत आहेत.